त्याच्यात जास्त जास्त इंटरफेअर आपला राशन दुकानदार दुलेखा बनेका पठाण हे करीत आहे. आज जा
सरपंच उपसरपंच हे गैरहजर असल्यामुळे गावातील समदे लोक संतापलेले आहेत.
मीटिंग में क्या घोटाला कर रहे, क्या कर रहे, हमको समझ रहे हैं ना। हमारे घर को लोग बोल बोल के लोगों ने आज दो दो हज़ार रुपये पूरे गांव में से चार लाख रुपए जमा करे और वो बोल रहे हमको कि उसमें किसके किसके हाथ है, क्या क्या है। अब हमने हम सर्वे करे, हमारी टीम है एक दस से बारह आदमी की, उन्होंने हमने बोले उनको तो उन्होंने कुछ बोल रहे नहीं, वो पैसे खा के मोकले हो गए।
हम निकाल के सोयाबीन के दस थैला फूट गए हमारे, तो भी हम ग्राम पंचायत में ग्राम सभा में आ रहे, तो यहाँ आके देख रहे तो यहाँ उप सरपंच सरपंच बेपता है। अभी कहाँ है तो पता नहीं ना, कुछ हमको मालूम नहीं ना, बोले नहीं हमको आज मीटिंग है बोले और बेपता हो गए।
हिंगोली तालुक्यातील लिंबाळा मक्ता या गावात दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र ग्रामसभेचे अध्यक्षस्थान भूषविणारे सरपंचच अनुपस्थित असल्यामुळे गावकऱ्यांचा रोष पाहायला मिळाला. नेमकं काय कारण आहे जाणून घेऊयात आपण गावकऱ्यांकडून.
नमस्कार, प्रखर लेखणीमध्ये स्वागत आहे. लिंबाळा मक्ता येथे ग्रामसभेचं आयोजन होतं, पण या ठिकाणी सरपंच व उपसरपंच उपस्थित नसल्यामुळे या ठिकाणची जनता आणि माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय आजचा प्रकार होता आणि काय सरपंच उपसरपंच उपस्थित नाहीत?
आज लिंबाळा मक्तामध्ये दोन ऑक्टोंबरची ग्रामसभाच्या ऐवजी सात ऑक्टोंबरची ग्रामसभा ठेवली होती. आज ठेवण्याप्रश्न त्यांना नोटीस काढली, समज काढल्या, समजा नोटीसवर सदस्य सह्या आहे समजे, पण आज रोजी या लोकाला हजर राहायचं तर हे लोक उपस्थित राहिले नाही, सरपंच उपसरपंच. आणि यांचे पुढाकारी जे लोक आहे, जे गाव चालवणारे, जे झेरॉक्स कॉप्या, हे लोकांना मुद्दाम करून त्या लोकांना इथे येऊ दिले नाही आणि जाणबुजून आज ग्रामसभा इथं आयोजित ठेवली होती, मात्र त्यांना लावली नाही. आणि याच्यात ग्रामसभामध्ये जे मेन माणूस आहे त्या विरोधकाचा तिकडचा जे सरपंच उपसरपंच चालवणारा जे राशन दुकानदार आहे त्याच्या नियोजनाने हे ग्रामपंचायत चालायली सध्या आज रोजी. आणि जे काही बी नियोजन आहे त्याच्या ग्रामसभामध्ये ते ग्राम दुकान राशन दुकानदार त्याच्या घरी बोलून ग्रामसेवकला बोलून घेते, रजिस्टरवर तिथं सह्या घेतात, तिथं मिटिंग भरवतात, तिथं चालवतात. आज रोजी शासनानं इतकी मोठी ग्रामपंचायत इमारत बांध बांधलेली आहे सुद्धा, तर यांचा कारभार ग्रामपंचायतमध्ये नसून इतर लोकांच्या घरामध्ये कारभार चालू आहे. आणि याच्यात जास्त जास्त इंटरफेअर आपला राशन दुकानदार दुलेखा बनेका पठाण हे करीत आहे. आज जाणबुजून इतकी पब्लिक ग्रामसभाला आलेली असून हे सुद्धा या लोकांना ग्रामसभामध्ये आज नियोजित ग्रामसभा ठेवून सुद्धा हे ग्रामसभा आज आहे ना
आहेत ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. काय कारण होतं सरपंच उपसरपंच उपस्थित होते का?
कारण तर आहे आमचे लय काही कारण आहे, पण इथं कोणीच नाही. ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच किंवा सरपंच मेंबर कोणीच आले नाही. हे माजी सरपंच आहे, एक मेंबर आहे, हे आहे, पण ते आले नाही, कारण यांना कोणीतरी अडवलं याच्यामुळं आले नाही ते.
हे जाणीवपूर्वक आले नाही, माजी सरपंचाचा आरोप आहे, खरा आहे का?
खरं आहे, यांच्या मागं दबाव आहे म्हणून ते सरपंच उपसरपंच यायला इथं आले नाही, ते उपस्थित राहिले नाही.
मग याची तुम्ही तक्रार करणार का?
हां, करणार ना, करण्यासाठीच आम्ही इथं आलो. हे जमाव जे झाला त्याच्यासाठीच झालेला आहे ना.
हे.
गावातील अजून काही नागरिक आहेत, त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घ्या. सरपंच उपसरपंच ग्रामसभेमध्ये उपस्थित नव्हते, काय कारण नेमकं, खऱ्या परिस्थिती काय आहे?
गावाची समस्या ते जाणून घेत नाहीत, तर कोणाचं काय ऐकणं ते ते त्यामुळे ते कोणी समजे सरपंच उपसरपंच हे गैरहजर असल्यामुळे गावातली समजे लोक संतापलेले आहेत. त्याकरिता हे ग्रामसभा आता रद्द झालेली आहे.
उन्होंने ग्राम पंचायत की मीटिंग उनके घरों में बिठा दिए थे. यहाँ ग्राम पंचायत में हम आए, अब उन्होंने मीटिंग उन्होंने आए नहीं कुछ नहीं, तो मीटिंग जो तो कैंसिल हो गई. आज दो साल से हमें कुछ मालूम नहीं कोई मीटिंग है क्या है, कुछ वो आ रहे नहीं यहाँ मीटिंग में. क्या घोटाला कर रहे, क्या कर रहे, हमको समझ रहे ना. हमारे घर को लोग बोल बोल के लोगों ने आज दो दो हज़ार रुपये पूरे गाँव में से चार लाख रुपये जमा करे और वो बोल रहे हमको कि उसमें किसके किसके हाथ है, क्या क्या है. अब हमने हम सर्वे करे, हमारी टीम है एक दस से बारह आदमी की, उन्होंने हमने बोले उनको तो उन्होंने कुछ बोल रहे नहीं, वो पैसे खा के मोकले हो गए.
तुम्हाला घरकुलों के पैसे मांगे तो तुमने खुद दिए क्या उन्होंने लिए?
उन्होंने हमको चुपी पुरानी लिस्ट ला के बता दिए, तुम्हारा नाम है तुम्हारा नाम है बोल बोल के दो दो हज़ार रुपये ले गए. आज कम से कम चार लाख रुपये जमा करे गाँव में से उन्होंने. क्या करना हमने? आप बोले तो हमारा सुन रहे भी नहीं बोलतो.
हमारा कीमती टाइम हम निकाल के सोयाबीन के दस थैला फूट गए हमारे, तो भी हम ग्राम पंचायत में ग्राम सभा में आ रहे, तो यहाँ आके देख रहे तो यहाँ उप सरपंच सरपंच बेपत्ता है. अभी कहाँ है तो पता नहीं ना, कुछ हमको मालूम नहीं ना, बोले नहीं हमको आज मीटिंग है बोले अन बेपत्ता हो गए.
हे किती दिवसापासून प्रकार चालू आहे असा?
अब ये इसके पहले भी जो ग्राम सभा थी तो हमको ब- ब- बोलने में आए नहीं, बोले नहीं हमको कुछ नहीं. यहाँ खाली बोल रहे तुम दहशत कर रहे दहशत कर रहे, मगर कुछ भी नहीं ना. यहाँ शोर शराबा किसका हो रहा नहीं, मगर चुप इनो खारिज कर रहे बोले तो पब्लिक आना नहीं करके खारिज कर दे रहे बार बार. अब यहाँ आके इनका काम था, यहाँ आके ये गांव के समझो मुखिया बन के बैठे ले उप सरपंच. हाँ, समस्या हमारा समस्या हल करने का हमारा टाइम था, हम आके यहाँ आज बोल रहे तो इन्हों बेपत्ता है. आज हमारी समस्या और भी हम लेके वापस चल जा रहे, बोलने का रखा हमारा.
या ठिकाणी जाणीवपूर्वक ग्रामसभा भरवली नसल्याचा लिंबाळा मक्ता ग्रामस्थांचा आरोप आहे. नेमका आता शासन प्रशासन याकडं अ, लक्ष देणार का आणि यांच्यावर कारवाई करणार का? प्रखर लेखणीकरता शेख फैसल, लिंबाळा मक्ता, हिंगोली.
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.